नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
उपोषण याकरता सुरू केलं की सावदा शहर आणि परिसरामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट इतका वाढलेला आहे की सामान्य नागरिकाचं जगणं मुश्किल झालेलं आहे. आणि 8 एप्रिल रोजी सावदा पोलीस स्टेशनला मी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये नमूद केलेलं आहे की सावदा आणि परिसरातील अवैध धंदे तात्काळ स्वरूपात बंद व्हावी. हे अशा प्रकारचं निवेदन मी स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ या लेटर पॅडवर माझ्या दिलेलं आहे. मी स्वाभिमानी मराठी पत्रकार संघाचा राज्य महासचिव म्हणून काम करतो आणि हे अवैध धंदे याकरता बंद व्हावे की या अवैध धंद्यामुळे सामान्य जनता त्रस्त झालेली आहे. परत कितीतरी सामान्य लोकांची संसार उघड्यावर आलेले आहे, राख रांगोळी झालेली आहे अक्षरशः, आणि कितीतरी तरुण पोरांनी स्वतःचा जीव गमावलेला आहे. कोणी कर्जापोटी, कोणी कोणाकडून पैसे घेऊन, कोणी लग्नाचे पैसे खर्च करून, कोणी शेती विकून या पत्ते जुगारामध्ये पैसे हरल्यामुळे आत्महत्या केलेल्या आहेत. याचा आकडा फार मोठा आहे. पण मला असं वाटतं कुठेतरी लोकशाही पद्धतीने जर का आपण आंदोलन केलं तर साहेबांच्या कानापर्यंत आंदोलन जाईल आणि साहेब जे सहाय्यक पोलीस निरीक्षक आपले विशाल पाटील साहेब आहेत ते याच्यावर काहीतरी काम करतील. माझा लढा हा 10-15 वर्षापासून चालू आहे, पण लढ्यामध्ये जोपर्यंत तुमच्या आमच्या सारख्यांची साथ मिळत नाही तोपर्यंत याच्यावर अंकुश बसत नाही. माझा एकच उद्देश आहे, ही साखळी भरपूर मोठी आहे आणि जगभरात आहे, पण माझा प्रयत्न माझ्यापासून तुम्ही सुरू केलेला आहे आणि ही साखळी किती मोठी होते याच्यावर अंकुश कसा बसतो याच्यावर माझं काम सुरू आहे आणि लवकरात लवकर याच्यावर अंकुश बसेल अशी मला खात्री आहे. कारण की स्वाभिमानी मराठी पत्रकार संघ रजिस्टर असून हे पूर्ण महाराष्ट्रात काम करते आणि महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी यांनी अशा अवैध धंद्यांना वाचा फोडलेल्या आहे आणि अवैध धंदे बंद केलेले आहे. अवैध धंदे बंद केल्यामुळे सामान्य माणसाचं जगणं सुकर होणार आहे. म्हणून मी सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील साहेब यांनाही विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की त्यांनी जातीने लक्ष घालावं व हे अवैध धंदे लवकरात लवकर बंद करावे. अवैध धंदे चालवणाऱ्या चालकांची अरेरावी इतकी वाढलेली आहे की ते जीवे ठार मारण्याच्या धमक्या देतात. ते सांगतात आमचं पोलीस काही करू शकत नाही, पोलीस आम्ही खिशात ठेवलेले आहे, चंद्रकांत भाऊ पाटील आमच्या पाठीशी आहे, गिरीश भाऊ महाजनांचा आम्हाला आशीर्वाद आहे. अशा प्रकारच्या वल्गना आहे 2 नंबरचे चालक करतात, 2 नंबरचे धंदेवाले करतात. यांना जोपर्यंत त्यांची जागा मी दाखवणार आहे तोपर्यंत माझं उपोषण थांबणार नाही. सावदा शहर आणि परिसरातले जितके धंदे आहे अवैध धंदे ते जोपर्यंत पूर्णपणे बंद होत नाही, विषारी दारूची वाहतूक जोपर्यंत सावदात बंद होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही.
धंदे अवैध धंदे कधीपासून सुरू आहे असं?
काय म्हणताय?
अवैध धंदे कधीपासून सुरू आहे असं काही?
अवैध धंदे तर गेल्या 20, 25, 30 वर्षापासून सुरू आहे.
सध्या पण सुरू आहे.
सावदा शहरामध्ये अवैध धंदे नवीन नाही आहे, पण कुठेतरी अंकुश राहायचा.
पण एखादा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला की आपली बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, त्या अधिकाऱ्यांनी त्या पद्धतीने त्या अवैध धंद्याकडे बघितलं पाहिजे आणि त्यांच्यावर तो अंकुश ठेवला पाहिजे. इथं जर का पोलीस स्टेशनचं चित्र जर तुम्ही बघितलं तर तिथं सामान्य जनता कमी दिसते, दोन नंबरवाले तिथं येऊ जाऊ करताना जास्त दिसतात तुम्हाला. पत्रकार मंडळींना तिथं स्थानच नाही आहे. मग हे कुठपर्यंत चालणार आहे असं? याच्यामुळे की सामान्य लोक पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी घाबरताय की जर का आपण पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर आपण यांच्या नजरेसमोर येऊ, आपल्या जीवाचं काही बरं वाईट होऊन जाईल. यांची अरेरावी प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे. माझी विनंती आहे शासनाला, प्रशासनाला की या अवैध धंद्यावर तात्काळ स्वरूपात बंदी आणावी.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.